आज आपण आलोय सिंहगड किल्ल्यावर. सिंहगड किल्ला याला कोंढाणाकिल्ला म्हणून पण ओळखलं जाते. इथे भरपूर अशा आपल्याला बघायला मिळणार आहे, भरपूर काही बघायला मिळणार आहे. आणि आता जर बघितलं तर दाट धुकं पसरलं आहे, आपल्याला पूर्ण किल्ला दिसत नाही आहे. वर गेल्यावर मी तुम्हाला सगळं दाखवेनच. आणि माझ्यासोबत एक गाईड पण आहे, तो तुम्हाला माझे गाईड म्हणजे तसं नाही आहे, तो माझा लोकल मित्र आहे, पण त्याला इतिहासाबद्दल खूप इंटरेस्ट आहे आणि त्याला इतिहासाची संपूर्ण अशी माहिती आहे. तो आपल्याला सगळी माहिती सांगेलच. तर चला आपण डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करू. इथे पार्किंगची सुविधा आहे, पार्किंगसाठी जागा आहे भरपूर, टू व्हीलर फोर व्हीलर आहे. आणि तुम्ही येताना बघितलंच असेल घाट आहे, घाट भरपूर असा कठीण आहे. तुम्हाला चांगली ड्रायव्हिंग येत असेल तरच या, कारण की घाट भरपूर असा कठीण आहे आणि चढ उतार चढ उतार आहे घाटावर, त्यामुळे नीट यावे लागते गाडी चालवताना. आज वीकेंड असल्यामुळे भरपूर अशी गर्दी आहे. नाश्त्याची पण थोडीफार सोय असते, चहा वगैरे असते. हा आहे लोकल मित्र, त्याला सगळी माहिती आहे इतिहासाची.
मी दुसऱ्यांच्या ब्लॉगमध्ये, तो माझा तिकडचा हैदराबादचा पण मित्र आहे, त्याच्या ब्लॉगमध्ये पण मी आहे.
<laughs>
ऑलरेडी एक्सपिरियन्स आहे ऋषीला.
आपण जातो नाही ह्याला साईडला म्हणजे नाही ट्रिप.
तर पार्किंग इथं केल्यावर आपल्याला या साईडनं जावं लागते. हा साईडनं रोड आहे, तो आहे हा उत्कर्ष. त्याला तुम्ही जर बघितलं असेल, घोराडेश्वरला पण याने आपल्याला गाईड केलेलं, त्याला पण भरपूर अशी माहिती आहे. तर आपल्याला आता तो थोडीशी माहिती सांगायला इथून सुरुवात करेल. तर चला सुरुवात करू.
ठीक आहे. नमस्कार मित्रांनो. तर सिंहगडाबद्दल जर आपल्याला माहिती द्यायची झाली तर ह्याचं आधीचं नाव होतं कोंढाणा. आणि त्यानंतर ना जेव्हा आपले सुभेदार तानाजी मालुसरे यांनी हा जेव्हा गड जिंकला आणि त्यामध्ये त्यांना वीरमरण आलं, त्यानंतर ना या गडाचं नामकरण झालं ते सिंहगड. आता ते कसं झालं, का झालं ते आपण वरती जाऊन बघूया. पण त्याआधी जो इतिहास जास्त करून लोकांना माहीत नाही, आपण तो इतिहास सांगू. जर आता तुम्ही पाठीमागे बघत असाल, जो व्हिडिओमध्ये क्लिअर दिसत असेल, तर हा जो बोर्ड आहे याचं नाव आहे नावाजी बलकवडे. हे जे होते त्यांनीही सेम सिंहगडावरती जसं तानाजी मालुसरेंनी हल्ला करून गड जसं जिंकला होता, तसंच अगदी सेम पद्धतीनं यांनी तो किल्ला जिंकला होता. तर यांचा जास्त करून इतिहास म्हणजे माहीत नसावा कोणाला. आणि संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर ना औरंगजेबाने मराठ्यांचे खूप सारे म्हणजे किल्ले जिंकले होते. तर त्यापैकी सिंहगड पण किल्ला जिंकलेला. आणि सिंहगड जिंकल्याच्या नंतर ना हा खूप महत्त्वाचा किल्ला होता त्यावेळेला. आणि तो किल्ला परत मिळवण्यासाठी मराठ्यांनी ह्याच्यावरती परत हल्ला चालू केला. त्यावेळेला जे नावाजी बलकवडे नावाचे आपले सरदार होते, तर त्यांनी हा किल्ला जिंकण्यासाठी म्हणजे राजाराम महाराजांनी त्यांना सांगितलं होतं. तर नावाजी बलकवड्यांसोबत विठोजी कारके हे एक अजून एक सरदार होते आपले, यांनी प्लॅनिंग केली हा किल्ला जिंकायची. त्या रात्री जे काय आपले मावळे होते ते गडाच्या पायथ्याला आले दऱ्यांमधून आणि सेम तशाच रात्री पावसाचा आणि धुक्यांचा फायदा घेऊन त्यांनी गडावरती शिड्या लावून गड चढून वरती गडावर हल्ला करून हा किल्ला स्वराज्यात आणला. तर येस, आता बाकीची माहिती आपण पुढे जाऊन ऐकू.
इतर सुरुवात आहे, भरपूर माहिती आहे त्याच्यापाशी. तर आता आपण आहोत पुणे दरवाजातून. पुणे दरवाजातून आता आपण पुढे चाललोय. पहिला दरवाजा आपल्याला मिळतो जाताना, पुणे दरवाजा. आज वीकेंड असल्यामुळे भरपूर असे ट्रॅकर आलेत.
तुला काय वाटलं होतं दरवाजा? नाही रे, किती काय म्हण, 50,000चा दरवाजा 20,000 बरोबर.
जर तुम्हाला कुठे काय आहे ते माहीत नसेल तर इथे नकाशा पण दिलेला आहे, संपूर्ण अशी माहिती आहे त्याच्यावर कुठे काय आहे ते. तर हा जो आहे तो आहे पुणे दरवाजा 2. इथून आता आपल्याला आत जायचं आहे. पुणे दरवाजा 1 केला, आता हा आहे पुणे दरवाजा 2. इथून आपल्याला आत जायचं आहे.
तर मित्रांनो, हा जो आपण बघत आहे तो आहे पुणे दरवाजा क्रमांक 3. हा दरवाजा प्रॉपर यादवकालीन आहे आणि यादवकालीन गडाची रचना किंवा दरवाजाची रचना जर तुम्हाला समजून घ्यायची असेल तर जे दरवाजाच्या कमान आहे त्याच्यावरती कमळाचं शिल्प ते लोक काढत होते. तर आपल्याला व्हिडिओमध्ये दिसेल हे कमळाचं शिल्प, तर यावरून आपण ओळखलं जातं की हे यादवकालीन दरवाजा आहे आणि या दरवाजाचं नाव आहे पुणे दरवाजा. पुढे आता तर या दरवाजातून आतमध्ये आलो प्रशस्त अशा पहारेकरांच्या देवड्या आहेत, म्हणजे पहारेकरांच्या आराम करायच्या जागा. आणि यादवकालीन रचना असल्यामुळे ह्या ज्या देवड्या आहेत ते एकदम प्रशस्त आहेत.
पण माझ्याबरोबर कोण कोण आलं हे तुम्ही अजून बघितलं नाहीये.
अच्छा.
हा बघितला तुम्ही, हा माहीतच असेल, आता माहिती सांगत होता आपल्याला. हा एक आलाय.
हॅलो,
तर तुझं नाव काय म्हणला?
माझं नाव ऋषिकेश कोरे.
हा हा, मी पण याला पहिल्यांदाच बघतोय आणि हा जो मागे पण आहे त्याला पण मी पहिल्यांदाच बघतोय. तुझं नाव काय म्हटलं?
हाय, माझं नाव दीपक खोत.
हा, तर आम्ही असं चौघ जण आलोय, गाडी करून आलोय. तर चला आता आपण पुढे जाऊया.
तर ही जी आपल्याला समोर वास्तू दिसते हे आहे दारुगोळ्याचं कोठार. तर पूर्वीच्या काळामध्ये याच्यामध्ये दारुगोळा साठवून ठेवला जात होता. पण काही अंदाज असे आहेत की ज्याच्यामुळे दारुगोळ्याचं कोठार आहे की नाही याच्यामध्ये आपल्याला डाऊट येऊ शकतो. आपण आतमध्ये जाऊन बघूया. आता वातावरण तिकडचं क्लिअर नाही आहे, त्याच्यामुळं आपल्याला हे समजणार नाही ॲक्च्युली की ते का दारुगोळ्याचं कोठार नसावं.
मग काय असावं?
काही असू शकतं, धान्याचं कोठार असू शकतं. You never know.
हां, घर पण असू शकतं नाही?
नाही, घर नाही. ही जी रचना आहे ती घराची.
घर नाही.
अच्छा.
ठीक आहे. हा बघा, इथे जो प्रकार आहे तर ह्याला एक्झॅक्ट काय म्हणतात ते आपण नाही सांगू शकत, पण ह्या गडावरती जेव्हा ब्रिटिश म्हणजे राजवटीत आला तर त्यावेळेला याचं बांधकाम करून घेतलं असावं असा अंदाज आहे.
हा. हम्म. हम्म. हम्म.
कारण इथं जर ते मौज मजेसाठी ते वापरत होते आपले आपले, त्याच्यामुळं त्यांनी इथं शेकोटीसाठी वगैरे किंवा याच्यासाठी हे यूज केलं असेल.
हम्म. हम्म.
आणि बाहेर तर दारुगोळ्याचं कोठार हे का वाटत नाही, तर समोर डोंगरवरून जर तोप चढवली आणि तिथून इथं मारा केला तर गडावरचं सगळ्यात आधी दारुगोळ्याचं कोठार उडेल. तर दारुगोळ्याचं जे कोठार असतं ते असं एकदम बाहेरच्या बाजूला आणि इझी टार्गेट होईल असं तर नसतं.
सेफ मध्ये असतं. हम्म.
त्यामुळं एक अंदाज आहे की हे नसावं म्हणून. आणि हा याची जर बाहेरून बघाल तुम्ही, या बघा तिकडे दाखवा वरची बाजू, जी ती वरची बाजू जी आहे ज्याचं थोडंसं असं जे बांधण्याचं स्ट्रक्चर आहे ते ब्रिटिशकालीन वाटतं.
धान्याचं पण असू शकतं.
तर सो असं अंदाज आहे की ब्रिटिशांनी याला इम्प्रोमाइज केलं नंतरच्या म्हणजे त्यांच्या काळामध्ये.
पण म्हणजे मला असं वाटतं की जसं ह्यांचं बांधणं आहे किंवा दगड जे काय स्ट्रक्चर आहे, तर ते स्ट्रक्चर पण असं वाटत नाही की नंतर बांधलेलं आहे आणि हे आधी बांधलंय.
हम्म. हा, बांधलेलं करेक्ट
सो म्हणजे असं मला तरी वाटतं की एकदाच बांधलं असेल हे, म्हणजे असं नाही की नंतर ब्रिटिशांनी त्याला हे केलंय, म्हणजे असं मला वाटतं.
असेल, पुराणा असेल, बरोबर बरोबर. हम्म हम्म हम्म. नाही नाही, अरे आपण फक्त अंदाज लावतो, हे आपल्याला एक्झॅक्ट असं माहित नाहीये.
हा हा. हम्म.
तर मित्रांनो, ही जी तोफ आहे, ठीक आहे, तर आधीच्या काळामध्ये लढाईच्या दृष्टिकोनातून तोफ बहिरी करणं याचा आपण जाणून घेऊया गोष्टी. जर का आपण एखादी तोफ बहिरी करतोय, ते नेमकं काय असतं आणि तोफ बहिरी का केली जात होती, तर हे आपण जाणून घेऊया. तर ऋषी जवळ या. तर हा जो पॉईंट आहे, हा दाखव, हा जो पॉईंट आहे, आधी इथं एक असा खड्डा टाईप असायचा, त्यातून वात असायची तोफेची आणि ती जी वात आहे समोरून गोळा ठासला जायचा, बारूद ठासली जायची आणि इथून बत्ती लावली जायची तोफेला. मग ती तोफ जे काय होतं ते ॲक्शन करत होती त्याची. पण आता तोफ बहिरी करणं म्हणजे काय, जर शत्रूकडे बऱ्याचशा तोफ आहेत तर आपले निवडक मावळे जे होते जेव्हा शत्रूच्या ह्याच्यावर छापा घालायचे तर ते जे आहे त्या त्यांच्या तोफा बहिरा करायचे जेणेकरून त्या चालू नये. ह्याच्यामध्ये एक लोखंडी खिळा आहे, तो खिळा ह्याच्यामध्ये ठोकला जायचा, म्हणजे याला म्हणतात पाचर मारणे. तर एकदा का तो खिळा ठोकला गेला, हा काय खिळा बाहेर येणार नाही आणि इथं बत्ती जाऊन तोफ उडणार नाही. त्याला म्हणायचं तोफ बहिरी करणे.
फुलं कोणते आहे ती?
नाही माहित रे फुलं.
व्हिडिओ काढतोय काय?
<laughs>
नाही नाही, फोटो घेतला.
कॅप्शन चांगलं टाका.
चला या ह्याच्यात जायचं पडी वास्तूमध्ये. ऍक्च्युली वास्तू कुणाची माहित नाही,
Yes sir,
पण आतमध्ये बघण्यासारखं आहे.
yes sir,
Let's go.
<laughs>
yes sir.
Bhutiya बंगला
नाही, भुतिया बंगला तर नाहीये, एक तळघर पण आहे इथं. हे बघ, इथं दोन तोफा ठेवल्यात.
कोणाच आहे?
अरे
नाईस.
या.
<laughs>
टॉप बसून
पडायला झालाय तो.
पत्रे वाचून
कसं
चला शॉर्ट.
काय आहे नक्की?
हे आता घर आहे आमच्या.
हा, मी काय त्या काळातला इथे या बाजूला आहे, आतमध्ये दाखवतो.
हा काय पाळणा होता का काय?
मे बी हे बघ, त्या जुन्या काळातला ट्रंक बघ, हा
आ जाओ, दिखा दूंगा.
तुमको घर चाहिए, आ जाओ दिखा दूंगा.
जुन्या काळातला ट्रंक, तो बाथटब, कोणत्या तरी ब्रिटिश अधिकाराचं घर असणार आहे.
ओके,
हे बघ आंघोळ करायचं.
त्या जुन्या काळाच्या हे आपल्या पायऱ्या, पायऱ्या नाही काय म्हणतो याला, खुर्च्या.
टब आहे हा.
हा जो आहे ना या बाजूला इंटरेस्टिंग गोष्ट आहे, सगळेजण गेलो.
भूत आहे का इथे?
चल, म्हणजे इंटरेस्टिंग आहे म्हटलं होत नाही ऋषी. <laughs> बरं ऋषी, लिहिलेलं दाखवते जरा. गड किल्ल्यावर येतात आणि त्यांची प्रॉपर्टी समजतात. काय बोलायचं आपण याला आता? प्रत्येक भिंतीवर लिहिलंय आणि तर या, जाऊ दे, हे काय आता जिथं जाईल तिथं आहेच. आपण बघूया इकडे बाहेर.
हे पाळणा दिसतोय मला.
नेहमी तो पाळणाच आहे. खारुताई वारली.
<laughs>
या भागामध्ये पण एक खोली आहे. हे त्यांचं अंगण मस्त आहे, वाडा रचना. हा अंगण, इथं एक खोली आहे वाड्याची.
इथं 3 BHK flat आहे.
आणि या इथं तुम्हाला दाखवतो, चला.
चला बघूया.
गाईडला भरपूर माहिती आहे आपल्या.
ते बघा, इथं एक तळघर आहे.
खाली बघ, खाली बघ, खाली बघ.
ऍक्च्युली तळघर म्हणू शकतो की पाण्याची टाकी म्हणू शकतो याला, कारण आज पाईपलाईन पण आहे.
नाही, पण त्याला खाली इकडे खिडकी.
हा खिडकी आहे, तेच तळघर वगैरे काहीतरी असावं मे बी. ऋषी, आज जाऊन बघता.
बेस कॅम्प, बेस कॅम्प आहे, बेस कॅम्प.
अजून
हो.
आत गेलं तर बाहेर जा येत आहे.
नाही नाही, हात देऊन येता येईल तुम्हाला पण राहू दे.
लढाई लढाई बिडाई झाली की इथे येऊन लपायचं मग.
पहिले तर बॉम्ब टाक.
बेस कॅम्प आहे, बॉम्ब.
एक्झॅक्टली. हे हा काय आहे हा? खिडकी, खिडकी नाही म्हणता येणार त्याला, काय विषय आहे बरं.
कपाटे कपाटे.
ठीक आहे, ठीक आहे, चलो चलो आगे चलो.
कपाटे कपाटे.
हे मागे बघा ऋषी, जाशील आता.
पडझड झाल्यामुळे काही समजेना ते.
मारो कुछ मारो घेऊन सकते.
पडझड अरे हे ऍक्च्युली वास्तू कोणाची माहितीच नाही, इतिहासात नोंद नाही.
हा. T T T T T टी.
तर पुढे जाऊया. पुढं प्रशस्त अशी वास्तू आहे जी लोकमान्य टिळकांची आहे.
लोकमान्य टिळकांचे वास्तू.
इतनी क्या मजबुरी थी भाई, गडावरती घर बिर बनवलं. अरे त्या वेळेला जागा विकत भेटली.
पण ते लिहिले चांगलं नाही बरं का, सगळीकडे तेच आहे.
काय लिहिलेलं?
हम्म.
हो, अरे तुला सांगू का ऋषी, सिंहगड ऍक्च्युली झालेला आहे हा पिकनिक स्पॉट.
हा
तुम्ही बघताय गड बघायला, माहिती द्यायला किंवा असं एक मनातून भावना जे आहेत ती खूप कमी लोक येतात.
हा, तसं काही नाही.
म्हणजे आता जसं की आपल्यासारखे आहेत असे येतात असं नाही म्हणत आहे, पण बरेचसे काही लोक आहेत ना की नुसतं एक पिकनिक स्पॉट म्हणून बघतात सिंहगड की हा चला सॅटर्डे संडे आहे तर चला सिंहगड फिरून येऊया.
नाही, आपण दोन्ही आहे, असं मिक्स आहे आपलं. हम्म. अरे सिंहगड, सिंहगडच नाहीये, सगळेच गड म्हणून.
सिंहगडावर हा सगळंच गड, त्यातल्या त्यात कसं सिंहगड हा सिटीला जवळ आहे, त्याच्यामुळं इथं येतात लोक.
असं नाही की सिंहगड थोडस इझी आहे. हा हा.
ठीक आहे.